शेवगाव पोलिसांची कडक कारवाई, लाउडस्पीकर, DJ आणि ड्रोनवर बंदी. Star India one news विशेष माहिती. शेवगाव पोलीस ठाणे हद्दीत विनापरवाना लाउडस्पीकर, साऊंड सिस्टीम आणि ड्रोन उड्डाण यावर आता कडक बंदी. मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि ध्वनी प्रदूषण अधिनियम दोन हजारच्या तरतुदीप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी विनापरवाना DJ किंवा लाउडस्पीकर वापरल्यास संबंधित आयोजक, चालक वा मालक यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे. वृद्ध व्यक्ती, लहान मुले, आजारी आणि विकलांग लोकांच्या आरोग्याला हानी पोहोचवणाऱ्या ध्वनी प्रदूषणाविरोधात हे निर्णायक पाऊल. तसेच भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर शेवगाव पोलीस हद्दीत कोणतीही ड्रोन उड्डाणे करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. कोणत्याही धार्मिक स्थळी, मंदिर, मस्जिद, चर्च, मदरसा, गुरुद्वारा लाउडस्पीकर वापरायचा असल्यास शासन निर्णयानुसार परवानगी घेणे अनिवार्य आहे. ध्वनी पातळी पंचावन्न डेसिबलच्या मर्यादेतच ठेवावी, अन्यथा कायदेशीर कारवाई अटळ आहे. नागरिकांनी सहकार्य करावे आणि कायद्याचे पालन करून शांतता आणि सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे. Star India one news, जागरूकतेसाठी तुमच्यासोबत. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.